त्याच्यामध्ये बारीक हे असतात, पोर्स आहेत आपल्या स्किनमध्ये. मग काहींचे ओपन पोर्स असतात, काहींचे थोडेसे नॉर्मल पोर्स असतात. मग त्या बारीक ते जे रंध्र आहेत, रोम रंध्र म्हणतो आपण किंवा, तर त्याच्यातून ते ॲब्झॉर्ब होतं. जे काही आपण लावणार त्वचेवरती, पूर्ण बॉडीवरती असू दे, चेहऱ्यावर असू दे, ते मायक्रो ह्याच्यातून चॅनल्समधून ते ॲब्झॉर्ब होतं.
हं.
त्यामुळे खूप विचारपूर्वक ठरवावं लागतं की तुमच्या स्किनला काय सूट होतं आणि तुम्ही काय वापरायला पाहिजे. मग तुम्ही म्हटलात की पावडर आहे किंवा साबण आहे किंवा फेस वॉश आहे, तर हे सगळे घटक जे आहेत ते स्वच्छ करण्यासाठी वापरायला सांगितलेले त्यांनी. मग त्यांनी चेहऱ्यावरची किंवा त्वचेवरची घाण तर बाहेर पडते, म्हणजे निघते, पण त्यासोबत जर ते खूप जास्त प्रमाणात हार्श असतील, सेन्सिटिव्ह स्किन असेल, तर त्यांची स्किन ड्राय होणं, स्किन डल होणं, रिंकल्स लवकर तयार होणं, अशा गोष्टी होतात.
हं. ओके.
त्यामुळे शक्यतो थोडंसं आपण नॅचरल गोष्टींकडे वळायला पाहिजे. तुम्हाला सवय असेल तर रोज म्हणजे जसं ते कमी करून अल्टरनेट डे यूज करून त्याच्याऐवजी काहीतरी नॅचरल पर्याय आपल्याला शोधायला पाहिजे. मग आयुर्वेदात मसूर डाळीचं खूप हे सांगितलेलं आहे की glass skin effect, Korean glass skin effect टाईपमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर मसूर डाळ ही तुपातमध्ये, गाईच्या तुपामध्ये भाजून त्याचा असं पेस्ट तयार करायची आणि ती चेहऱ्यावरती लावायची.
हां. हं.
तुम्ही ॲज अ स्क्रब मसूर डाळीचं पीठ म्हणून स्क्रब किंवा फेस वॉश म्हणून तुम्ही रोज ते वापरू शकता.
ओके.
पिंपल्स किंवा असे प्रॉब्लेम्स असेल स्किनचे तर ह्याचं कडुनिंबाची पावडर मिळते किंवा कडुनिंबाचा काढा करून त्यांनी चेहरा धुवू शकता किंवा त्रिफळाचा पण करू शकता.
ओके.
ते पण अँटी बॅक्टेरियल असं सांगितलेलं आहे. कडुनिंब पण अँटी बॅक्टेरियल, अँटी फंगल सांगितलेलं आहे. मग असे ऑप्शन्स आपण नॅचरली शोधू शकतो.